नमस्कार विद्यार्थी मित्र हो आणि शिक्षक बंधू भगिनींनो, learnify Academy च्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपलं सहर्ष स्वागत. स्पर्धा परीक्षा म्हटलं की आपल्या समोर लगेच इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती, नवोदय, सैनिक स्कूल अशा वेगवेगळ्या परीक्षा आपल्यासमोर येत असतात. परंतु या ज्या परीक्षा आहेत या परीक्षांची पूर्वतयारी व्हावी म्हणून जसं आपल्या सातारा जिल्हा परिषदेनं इयत्ता चौथीसाठी प्रज्ञाशोध परीक्षेची सुरुवात या वर्षीपासून केलेली आहे, तसं अनेक जिल्ह्यांमध्ये देखील शिष्यवृत्तीमध्ये विद्यार्थ्यांची चांगली तयारी व्हावी आणि ती तयारी होण्यासाठी त्यांची इयत्ता तिसरी चौथीपासूनच पूर्वतयारी झाली पाहिजे या उद्देशानं चौथीसाठी या वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा सुरू केलेल्या आहेत. आणि या स्पर्धा परीक्षा ज्या आहेत की ज्या की चौथीसाठी आहेत अशा स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी learnify academy हा जो प्लॅटफॉर्म आहे हा प्लॅटफॉर्म सर्व विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओ आणि टेस्ट सिरीज घेऊन आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ही व्हिडिओ आणि टेस्ट सिरीज आपण सर्व विद्यार्थ्यांसाठी मोफत उपलब्ध करून देत आहोत. learnify academy काय आहे, learnify Academy चं कार्य कशा पद्धतीनं चालणार आहे, त्याचबरोबर learnify Academy च्या माध्यमातून विद्यार्थ्यांची स्पर्धा परीक्षांची यशस्वी तयारी कशी होणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की या टेस्ट सिरीजमध्ये, व्हिडिओ सिरीजमध्ये विद्यार्थ्यांना सहभागी होण्यासाठी नेमकं काय करायचं आहे ते देखील या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि learnify academy काय आहे हे समजून घ्या. learnify academy हा प्लॅटफॉर्म जे स्पर्धा परीक्षेमध्ये चांगलं कामकाज आहे अशा शिक्षकांनी एकत्र येऊन तयार केलेला हा प्लॅटफॉर्म आहे. आणि या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून उद्देश आहे की स्पर्धा परीक्षेची तयारी चांगली करण्यासाठी विद्यार्थ्यांना अधिकाधिक मटेरियल जे आहे ते मटेरियल या वेबसाईटच्या माध्यमातून आपण पुरवणार आहोत. आपण सध्या ही वेबसाईट पाहतोय. वेबसाईट काय आहे पुन्हा एकदा दाखवतो मी सर्वांना. W W W dot learnify L E A R N I F Y dash academy dot com ही आपली वेबसाईट आहे learnify Academy ची. खाली तुम्हाला स्क्रोलिंग पट्टीवर देखील ती वेबसाईट दिसते, तर त्या वेबसाईटला आपण गेल्यानंतर आपण सध्या होम पेजवरती आहोत. होम पेजवरती learnify Academy च्या कामाविषयी सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे.
आपण ही सर्व माहिती पाहू शकता. learnify Academy एक वैशिष्ट्य म्हणजे काय, तर दैनंदिन प्रश्नमंजुषा, डेली क्विज आपण त्याला एक कन्सेप्ट घेऊन येत आहोत. डेली क्विज म्हणजे विद्यार्थ्यांना डेली एक छोटीशी ऑनलाईन क्विज त्यांना आपण दिली देणार आहोत आणि ती क्विज त्यांनी सोडवायची आहे डेली. आणि त्यानंतर आणखी एक वैशिष्ट्य असं की वीकली आपण त्यांना सर्वसमावेशक जे घटक त्या वीकमध्ये झालेले आहेत त्या सर्व घटकांवरती सर्वसमावेशक असे सगळे विषय त्याच्यामध्ये समाविष्ट असणारे अशी एक साप्ताहिक क्विज देखील आपण त्यांना देणार आहोत. यानं काय होईल तर आठवड्यामध्ये रोज जी येणारी क्विज आहे त्या क्विजबरोबर आपण एक व्हिडिओ देखील त्यांना देणार आहोत त्या घटकाचा. म्हणजे त्या अगोदर व्हिडिओ पाहतील, तो घटक समजून घेतील आणि त्यानंतर मग ते क्विजकडे जातील आणि क्विज सोडवतील. म्हणजे प्रत्येक घटक आठवड्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने ते सराव करतील आणि त्यानंतर जे साप्ताहिक सर्वसमावेशक क्विज असेल त्या क्विजमध्ये देखील त्यांचा परफॉर्मन्स जो आहे तो चांगला दिसेल. आणखी वैशिष्ट्य काय तर या प्लॅटफॉर्मवरती रजिस्ट्रेशन केलेला प्रत्येक विद्यार्थी जो आहे त्यांना जे काही कामकाज केलेलं आहे, म्हणजे क्विज सोडवले असतील, त्याचबरोबर व्हिडिओज पाहिले असतील, तर त्या क्विजचं एकत्रित रेकॉर्ड त्याला त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहे आणि त्याच्यावरून त्याचा परफॉर्मन्स कसा आहे हे त्याचा तो स्वतः तिथं पडताळून पाहू शकतो किंवा त्याचे पालक जे आहेत ते पडताळून पाहू शकतात आणि त्याला एक त्याची प्रोग्रेस जी आहे ती व्यवस्थित पद्धतीनं समजणार आहे. अशा प्रकारची एक व्यवस्था तिथं लावण्यात आलेली आहे. त्यानंतर learnify Academy का निवडायचं विद्यार्थ्यांनी किंवा learnify Academy वैशिष्ट्य म्हणजे काय की जे तज्ज्ञ शिक्षक आहेत स्पर्धा परीक्षामध्ये त्या तज्ज्ञ शिक्षकांनी हा जो सगळा कंटेंट आहे, सगळ्या क्विजेस ज्या आहेत त्या तयार केलेल्या आहेत, त्यामुळं विद्यार्थ्यांची परिपूर्ण तयारी होण्यासाठी निश्चितपणे उपयोगी पडेल. त्याचबरोबर सर्वसमा सर्वसमावेशक अभ्यासक्रम. आता जसं मी सांगितलं की सातारा जिल्हा प्रज्ञाशोध परीक्षा सुरू होते आणि त्याची तयारीसाठी आपण याचा वापर करू शकतो, तसं कोल्हापूरमध्ये देखील प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता चौथीसाठी आहे. त्याचबरोबर आणखी खाजगी प्रकाशनांच्या बऱ्याचशा परीक्षा आहेत, जसं की मंथन टॅलेंट सर्च आहे, अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा आहे, त्याचबरोबर I am winner नावाची एक परीक्षा आहे, बी डी एस आहे. ज्या काही खाजगी ज्या त्या भागामध्ये उपलब्ध असणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षांची तयारी देखील विद्यार्थी या ठिकाणी याच प्लॅटफॉर्मवरती करू शकतात. म्हणजे सर्वसमावेशक अभ्यासक्रम विचारात घेऊन आपण हे सगळ्या व्हिडिओज आणि सगळे टेस्ट जे आहेत ते बनवतोय. त्याचबरोबर वैयक्तिकृत वैयक्तिकृत शिक्षण होणार आहे विद्यार्थ्यांचं, म्हणजे त्याचं तो स्वतः स्वयं अध्ययन करायला याच्या माध्यमातून शिकणार आहे. लक्षात घ्या, म्हणजे आपल्याला बऱ्याच वेळा असं होतं की इतर काही गोष्टींमुळे आपल्याला त्याला प्रॉपर गायडन्स करता येत नाही त्या स्पर्धा परीक्षेसाठी, तर ते काम तुमचं सोपं होणार आहे. तुम्ही त्यांना जर व्यवस्थित हा प्लॅटफॉर्म समजावून सांगितला आणि त्यांच्याकडून रजिस्ट्रेशन करून त्यांना जर डेली त्याचा तुम्ही फॉलोअप ठेवला तर निश्चितपणे विद्यार्थी त्याचं तो स्वतः स्वयंप्रेरणेनं ह्या सगळ्या गोष्टी करेल आणि स्पर्धा परीक्षेची तयारीमध्ये तो स्वतः झोकून देऊन सगळ्या गोष्टी करू शकेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हे सगळं होत असताना आमची जी टीम आहे ती टीम निश्चितपणे विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांच्या मदतीसाठी सदैव तत्पर असणार आहे. आणि अधिकाधिक याच्यातून आपल्याला वेगळं काही देता येईल का याचा विचार आमचा नेहमीच याच्यावरती होईल आणि वेळोवेळी जे काही गोष्टी आहेत नवनवीन येणाऱ्या त्या गोष्टी तुमच्यापर्यंत या पोर्टलच्या माध्यमातून निश्चितपणे समोर येतील. तर हे पोर्टल आपण पाहिलं. या पोर्टलनंतर आपण आता याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे विद्यार्थ्यांनी, रजिस्ट्रेशन फ्री असणार आहे, त्याच्यासाठी कुठलेही चार्जेस आपण आकारत नाही आहोत. तर ते फ्री मोफत रजिस्ट्रेशन नोंदणी कशी करायची हे आपल्याला समजून घ्यायचे. तत्पूर्वी आणखी एक महत्त्वाचा विषय की इथं तुम्हाला खालच्या बाजूला एक व्हॉट्सअप बटन दिसतंय. तर आमचे जे काही अपडेट्स आहेत learnify Academyचे ते सगळे अपडेट्स तुम्हाला या व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून इथून मिळतील. त्यासाठी तुम्ही शिक्षक असाल, विद्यार्थी असाल किंवा पालक असाल, तुम्ही या व्हॉट्सअप बटनवरती क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जो आहे तो जॉईन करू शकता. आता आपण रजिस्ट्रेशन कसं करायचं हे पाहणार आहोत. ही झाली वेबसाईटची माहिती होम पेज विषयीची. त्यानंतर आणखी जे काही पेजेस आहेत ते पाहूयात आपण. इथं सब्जेक्ट पेजेस तुम्हाला मिळतील. ऑल सब्जेक्ट्स, ऑल सब्जेक्ट्सला गेला की इथं जे काही स्पर्धा परीक्षेचे विषय आहेत ते विषय तुम्हाला इथं मिळतील. या विषयांमध्ये तुम्ही गेला एखाद्या की त्या विषयातले जे घटक आहेत ते घटक आणि त्याच्यावरती आधारित असणारे व्हिडिओ आणि क्विज हे दोन बटन आपण इथं दिलेले आहेत. म्हणजे समानार्थी शब्द हा घटक विद्यार्थ्याला जर सराव करायचा तर तो पहिला व्हिडिओ पाहायचा असेल तर इथं व्हिडिओ पाहू शकतो आणि त्याला क्विज सोडवायची आहे तर क्विजला जाऊन क्विज तिथं सोडवू शकतो. तर या पद्धतीनं होईल सब्जेक्ट पेजमध्ये. त्याचबरोबर तुम्हाला मी जी मेन कन्सेप्ट आपली सांगितली की डेली क्विज त्यांना आपण देणार आहोत, त्यासाठी हे पेज बनवले आपण. तुम्ही डेली क्विजच्या पेजला गेला की तुम्हाला इथं डेली क्विजचं जे पेज आहे ते पेज इथं तुमच्यासमोर ओपन होईल. तुम डेट येईल, डेट नंतर इथं त्याचा लेसन व्हिडिओ तुम्हाला इथं मिळणार आहे आणि त्याची क्विज देखील इथं मिळणार आहे. आज एकवीस तारखेपर्यंत कंटेंट इथं आपण अपलोड केलेला आहे. इथून पुढं काय होईल की डेली जो कंटेंट आहे तो कंटेंट तुमच्यापर्यंत तिथं पोहोचेल. वीकली कंटेंट, वीकली जी टेस्ट आहे ती टेस्ट देखील तिथं अपलोड त्या त्या वीकमध्ये आपण सॅटर्डेला करणार आहोत आणि सॅटर्डे संडे ह्या दोन दिवसामध्ये तो वीकली टेस्ट सोडवून त्या वीकचा जो सगळा त्याचा कार्यभाग आहे तो पूर्ण करू शकतो. अशा पद्धतीने हे डेली क्विजचं पेज आहे. त्याचबरोबर इथं माय अकाउंट सेक्शन आहे. पहा, माय अकाउंट सेक्शनला तुम्ही गेला की तुम्हाला इथं लॉग इनचं पेज ओपन होतं आणि लॉग इनच्या पेजवर तुमचं जर लॉग इन I D तुमचे जनरेट असतील तर तुम्ही लॉग इन करू शकता, नसतील तर तुम्हाला इथं रजिस्टर नावावर क्लिक करून रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता आपण रजिस्ट्रेशन कसं करायचं हे समजून घेणार आहोत. मला असं वाटतं की आपण लॅपटॉप किंवा पी सीपेक्षा मोबाईलवरती ह्याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं हे समजून घेऊयात. म्हणजे बऱ्याचशा विद्यार्थ्यांकडं मोबाईल हेच डिव्हाइस असणार आहे आणि मोबाईलवरती हे सगळ्या गोष्टी ते कशा करू शकतात हे आपण पाहूयात.
या ठिकाणी मी मोबाईल ओपन केलेला आहे. मोबाईलवरती तीच website learnify academy learnify dash academy dot com या वेबसाईटवरती मी आलेलो आहे. इथं आल्यानंतर आपल्याला जसं आपण होम पेजविषयी माहिती घेतली तसं हे होम पेज आहे. इथूनही विद्यार्थी व्हॉट्सअप बटनला क्लिक करून इथं करतील किंवा इथं खालच्या बाजूला या बटनला क्लिक करून ते व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करतील. त्यानंतर आता आपण नोंदणीची प्रक्रिया पाहूयात. इथं वरच्या बाजूला इथं मेनू आहेत पहा, या मेनूच्या बटनला क्लिक करायचं आहे. मेनूच्या बटनला क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला होम, सब्जेक्ट्स, डेली क्विजेस आणि माय अकाउंट हे ऑप्शन दिसतील. माय अकाउंटला जायचं आहे विद्यार्थ्यांनी. माय अकाउंट या पेजला आल्यानंतर इथं लॉग इनचं पेज ओपन होते पहा. म्हणजे इथं तुमचं जर अगोदर नोंदणी केली असेल तर तुम्ही तुमचं युजर नेम इथं टाकायचे आणि पासवर्ड टाकून तुम्ही इथं साइन इन करू शकता या वेबसाईटमध्ये. पण तुमची नोंदणी नाही आहे, नोंदणी करायची आपल्याला, तर इथं खालच्या बाजूला तुम्हाला रजिस्टर नाव हे बटन आहे. या रजिस्टर नाव या बटनला क्लिक करायचं आहे. मी रजिस्टर नाव या बटनला क्लिक करतो. रजिस्टर नाव या बटनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक फॉर्म उपलब्ध होईल. तो फॉर्म तुम्ही भरायचा आहे आणि फॉर्म भरून तुमची नोंदणी पूर्ण होणार आहे. आता फॉर्म आपण प्रत्यक्ष पाहूया कसा भरायचा आहे तो. इथे विद्यार्थ्यांचं पहिलं नाव येईल, जे काय असेल ते. मी आता माझ्या मुलाचं इथं नाव ॲड करतोय. मराठीमध्ये घेऊ शकता, इंग्रजीमध्ये घेऊ शकता, तुम्हाला जसं पाहिजे तसं. संस्कार आणि त्याचं आडनाव इथं मी घेतलेलं आहे. त्यानंतर शाळेचे पूर्ण नाव व पत्ता. इथं आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की विद्यार्थ्यांनी शाळेचं नाव लिहायचं आहे, तालुका लिहायचा आहे आणि जिल्हा लिहायचा आहे. कारण का तर आपण विकली टेस्ट जी देणार आहोत त्या विकली टेस्टमध्ये आपण रँकर ऑफ the week हा एक अवॉर्ड आहे तो आपल्या वेबसाईटचा, तो त्याला मिळेल आणि त्याचं नाव, त्याची शाळा, त्याचा तालुका, जिल्हा ह्या सगळ्या गोष्टी आपल्या वेबसाईटच्या होम पेजवरती पब्लिश होणार आहेत. त्यामुळं शाळेचं नाव आणि पत्ता लिहिताना पूर्ण लिहा, लक्षात घ्या. इथं मी शाळेचं नाव लिहितो. जिल्हा परिषद शाळा असेल तर झेड पी पी एस आणि जे काही शाळेचं नाव असेल ते तुम्ही घेऊ शकता. स्वल्पविराम देऊन तालुका द्या आणि जिल्हा पण लिहा इथं.
शाळेचं नाव आणि पत्ता लिहिल्यानंतर जिल्हा निवडा, यामध्ये आपला जो जिल्हा आहे तो निवडायचा आहे आपण. इथं सगळे जिल्हे इथं तुम्हाला ड्रॉपडाऊनला उपलब्ध करून दिलेले आहेत. जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला ईमेल I D द्यायचा आहे विद्यार्थ्यांचा. विद्यार्थ्यांचा ईमेल I D असणार नाही तर त्यांनी त्यांच्या पालकांचा जो मेल I D आहे तो मेल I D द्यायचा आहे. मेल I D देत असताना काळजी घ्यायची की जो फॉर्मॅट आहे प्रॉपर मेल I डीचा तोच इथं आला तरच रजिस्ट्रेशन पूर्ण होऊ शकतं, लक्षात घ्या. इथं मी मेल I D माझा देत नाही आहे, विद्यार्थ्यांचा मेल I D नसेल तर पालकांचा इथं मेल I D द्यावा लागेल. हा मेल I D जो इथं आहे तो मी इथं टाईप केलेला आहे प्रॉपरली. बघा, mail I D proper type केल्यानंतर इथं कुठेही स्पेस द्यायचं नाही आपल्या, लक्षात घ्या. त्याचबरोबर at the rate Gmail dot com हे शेवटचे फील्ड देखील कॉमन सगळ्यांचे एकसारखे असणार आहेत. आता युजर नेममध्ये काय करायचं, युजर नेममध्ये आप आपला जो मोबाईल नंबर आहे, व्हॉट्सअप मोबाईल नंबर, तो इथं मुलांनी द्यायचा आहे. पालकांचा जो व्हॉट्सअप मोबाईल नंबर आहे तो इथं ॲड करायचा आहे. मी इथं मोबाईल नंबर ॲड केला. त्याचबरोबर पासवर्डमध्ये विद्यार्थी मोबाईल नंबर देखील पासवर्ड म्हणून ठेवू शकतात, लक्षात घ्या. पासवर्ड तुम्हाला जो काही ठेवायचा आहे तो ठेवू शकता तुम्ही, परंतु लक्षात राहण्यासाठी तुम्ही युजर नेममध्ये मोबाईल नंबर दिलाय तोच नंबर तुम्ही पासवर्डमध्ये दिला तरी चालू शकते. मी तोच नंबर इथं घेतोय आणि पासवर्ड पुन्हा लिहा. पासवर्ड आपल्याला दोन वेळा लिहायचा आहे. सेम वरचा जो पासवर्ड आपण दिलेला आहे तोच पासवर्ड इथं खाली देखील लिहायचा आहे. दोन वेळा पासवर्ड आपण लिहिल्यानंतर इथं तो पासवर्ड दाखवला जाईल आणि दोन्ही ठिकाणचा पासवर्ड सेम झाल्यानंतर इथं तुम्हाला बरोबरची टीक देखील येणार आहे. तुम्ही पासवर्ड काय ठेवला ते इथून पाहू शकता. मी युजरला जो मोबाईल नंबर वापरला तोच मी इथं पासवर्डमध्ये घेतलेला आहे आणि मी आता रजिस्टरला क्लिक करतोय. बघा, माहिती भरलेली सगळी व्यवस्थित पाहूयात आपण पुन्हा एकदा. नाव, आडनाव, शाळेचं पूर्ण नाव व पत्ता, यामध्ये तालुका जिल्हा देखील आपल्याला द्यायचा आहे. त्याचबरोबर जिल्हा निवडायचा आहे, तर खालच्या बाजूला आपल्याला मेल I D द्यायचा आहे. आपण पालकांकडून हा मेल I D मिळवू शकता. पालकांना विचारायचं आहे मेल I D काय आहे आपला, तो मेल I D व्यवस्थित इथं टाईप करायचा आहे. युजर नेममध्ये आपला व्हॉट्सअप मोबाईल नंबर घ्यायचा आहे आणि पासवर्डमध्ये देखील तुम्ही दोन्ही ठिकाणी तोच मोबाईल नंबर घेतला तर तुम्हाला लक्षात राहायला सोपं जाईल विद्यार्थ्यांना. आणि इथं रजिस्टर बटनला क्लिक करा. रजिस्टर बटनला क्लिक केलं की तुमचं या वेब पोर्टलवरती रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता तुम्हाला डेली क्वीज वगैरे ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी इथून विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. इथं आपण मेनूमध्ये गेलो की तुम्हाला इथं सगळ्या गोष्टी, हे जे काही ऑप्शन्स आहेत ते माय प्रोफाईल, एनरोल्ड कोर्सेस वगैरे हे ऑप्शन्स तुम्हाला इथं पाहायला मिळतील.
तर इथं आपण डॅशबोर्डला जायचं आहे आणि डॅशबोर्डला जाऊन किंवा इथं वरच्या बाजूला ऑप्शन आहेत पहा, होम, सब्जेक्ट्स, डेली क्विजेस. इथं डेली क्विजेसमध्ये जाऊन विद्यार्थीच्या डेली क्विज आहेत, लेसन, व्हिडिओ आणि क्विज, ह्या क्विज इथं ते सोडवू शकतात. मी एकदा लॉग आउट करतो. समजा विद्यार्थी त्याचं कामकाज करून बाहेर पडला तिथून लॉग आउट करून किंवा डायरेक्ट बाहेर पडला, तर पुन्हा आपण लॉग इनच्या पेजवरती येणार आहोत. किंवा आता मी पुन्हा वेबसाईट ओपन करून तुम्हाला दाखवतो. मी पुन्हा वेबसाईटला गेलो. वेबसाईटला गेलो की माझ्यासमोर हे होम पेज येईल. इथं मला माय अकाउंटला जायचं आहे आणि माय अकाउंटला गेल्यानंतर आता युजर नेममध्ये काय करायचं आहे त्यांना, आपण मगाशी जे रजिस्ट्रेशन करताना युजर नेम वापरलं, मोबाईल नंबर वापरला होता मी बा, तो मोबाईल नंबर मी इथे ॲड केला आणि पासवर्डमध्ये सुद्धा सेम मोबाईल नंबर मी टाकला होता, तो इथं मी दिल्यानंतर कीप मी साइन इनवर क्लिक करायचं आहे, जेणेकरून काय होईल की आपण इथं कायम साइन इन राहू शकतो. आणि साइन इनला क्लिक करा. साइन इनला क्लिक केलं की आपण पुन्हा आपल्या प्रोफाईलवरती इथं येणार आहोत. इथं तुम्हाला मेनूमध्ये हे सगळे ऑप्शन्स मिळतील. इथून विद्यार्थी त्यांना जे काही पाहिजे, डेली क्विज सोडवायचे असेल तर डेली क्विजला जाईल, सब्जेक्ट पेजला जाऊन त्याला प्रॉपर एखादा टॉपिकच पाहायचा आहे तर त्या टॉपिकला देखील तो जाऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माय अकाउंटला तो आला तर माय अकाउंटला इथं क्विज अटेम्प्ट्समध्ये त्याचा पूर्ण रेकॉर्ड त्याला इथं पाहायला मिळणार आहे. म्हणजे त्यांना आत्तापर्यंत किती क्विज सोडवल्या, कुठल्या क्विजमध्ये किती प्रश्न मिळाले, कोणते प्रश्न बरोबर आहेत, कोणते प्रश्न चुकले, अगदी सविस्तर त्याला सगळ्या गोष्टी इथं त्याचा परफॉर्मन्स इथं जो आहे तो समजणार आहे. त्यामुळं तुमच्यासमोर तुम्हाला ही वेबसाईटची लिंक तर भेटलेलीच आहे, वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन कसं करायचं हे देखील समजलं आहे. तर आपण सर्वजण शिक्षक असाल, विद्यार्थी असाल, हा व्हिडिओ तुम्ही पाहताय तर तुम्ही आजच learnify Academyच्या वेबसाईटला भेट देऊन स्वतःची नोंदणी करून घ्या. त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि स्पर्धा परीक्षेची तयारी learnify करायला सुरुवात करा. चला तर मग आपण सर्वजण नोंदणी कराल. नोंदणीसाठी तुम्हाला शुभेच्छा. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेमध्ये अधिकाधिक चांगलं यश तुम्हाला मिळावं यासाठी देखील learnify academy सदैव तुमच्यासोबत असणार आहे. तुम्हाला त्यासाठी शुभेच्छा आहेत आणि आपण इथून पुढे रोज learnifyच्या प्लॅटफॉर्मवरती आता भेटणार आहोत. धन्यवाद.